हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती व्लॉग या चॅनलवरती. तर इथं मी माझे जे व्लॉग आहे, जे मी शूट केले होते ते मी टाकले नव्हते, तर आज चला टाकते. त्या दिवशी सोमवारी मी मंदिरात गेले होते, त्या दिवशीचा आहे हा व्लॉग. तर सोमवारी मंदिरात गेलते, मग चला तर सगळेजण दर्शन करून घेऊया. आणि मला माहिती आहे मी लेट टाकते, कारण आहे ना तुम्हाला माहिती आहे मी कारण सांगितलं होतं कालच्या व्लॉगमध्ये, तर समजून घेऊ शकता. आणि इथं मी महादेवाला गेल्यावर दूध, बेल आणि काय म्हणतात त्याला हार वगैरे चढवत असते. आणि हे दुसरं मंदिर आहे इथे. तर इथे एवढं काय तिथं शूट करता येत नाही, कारण ते खूप मोठं आहे आणि सगळ्यांचं दर्शनासाठी असतं. आणि इथं आपण एकटं बसून पूजा करू शकतो. तर जे मेन आहे तिथं मी हार वगैरे घालते आणि इथं फक्त बेल आणि फूल चढवते. म्हणजे या मंदिरात शेजारी चिटकूनच आहे. तुम्ही मंदिराचा व्लॉग बघितला नसेल तर माझ्या चॅनलवर आहे, जाऊन बघू शकता. तर त्याच दिवशी त्याच्यानंतर मी गेले होते आमच्या इथं आम म्हणजे आमच्या इथे यात यात्रा होती आमच्या गावात पुण्यात. सो तिथं मी गेले होते. आणि इथं भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथं जत्रा जत्रा भरते दरवर्षी.
पड पाया.
तर इथं गेले होते. तर अनुबागा कशी पाया वगैरे पडते खूप छान, आणि तिला सांगावं लागत नाही पाया वगैरे पडायला. तर मजा वगैरे केली. त्या दुसऱ्या दिवशी माझे असे हात दुखत होते ना अन्वीला घेऊन, बापरे. आणि काही खरेदी करता येत नाही, मुलं सोबत असले ना लय अवघड होतं खरेदी करणं, परत त्याच्यानंतर काय घेणं.
पड, हा पड, पाय पड. हा बजरंग बली.
फक्त पण एवढंच होतं की मुलांसाठीच जायचं.
हा हा बाबा पड पाया.
आणि मग दर्शन वगैरे घेतलं, मी आणि माझी मैत्रीण गेलो होतो. सो ती कम कम्फर्टेबल नव्हती मी व्हिडिओमध्ये येण्यासाठी, म्हणून मला जाऊ दे नको तिला घ्यायला.
हा जय जय.
आणि तर अन्वीचं आणि ह्यांचं चाललं होतं. तर अशा प्रकारे आमच्या इथं उरूस असतो. मी काही जास्त शूट केलं नाही, कारण माझ्या हातात अन्वी होती. मला जेवढं शूट करता आलं मी तेवढं शूट केलं, तुम्ही समजू शकता.
थांब थांब थांब. बस बस बस. रडायला लागली, रडायला लागली, ल- ती रडायला लागली, तिला काय.
काय झालं होतं सकाळी? असं का करत होती? हात पाय असं थर असं थरथर. हा काय झालंय? काय तू? आणि पप्पा कुठे गेलाय?
कुठं? नाही बाहेर गेला, ऑफिसला गेला पप्पा. तुला नाही बोलला? नाही बोलला तुला? तू झोपली होती. हा, तू झोपली होती, मग पप्पा कसं बोलणार तुला? म्हणला अनुडीला तुझी पप्पी घेतला आणि गेला.
माझी गिफ्ट.
हा, ग्रेप्स घेतला.
ॲपल.
अजून?
ॲपल.
ॲपल पण आणलं होतं. हा, काल आणलं होतं ना, ग्रेप्स आणलं होतं अन्वीला माझ्या, आहे ना अनु? ताप गेला का?
हा.
नाही ना आता?
अयो.
काय झालंय?
बच.
ब्रश करणार आहे. ठीक आहे.
नाही.
का?
पप्पा पप्पा बच.
पप्पा ब्रश करतो. हा, मग तू पण कर.
हा.
काय?
नाही.
काय नो?
पप्पा बच.
पप्पा करतो.
हा.
पप्पाला बोलू बोलती का?
हा, बोलती.
बोलती खरं?
हा.
तुला न सांगता गेला ना पप्पा? हा, थांब देते. चहा बिकी खाणार आहे ना? हा.